अस्वस्थ आणि गोंधळलेल्या मनाला शांत करणारे विचार. एकदा हा व्हिडिओ नक्की पहा. जेव्हा आपल्या आयुष्यात एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हा आपण असा विचार करतो की हे सगळं माझ्यासोबतच का झालं? आपण असा विचार का करत नाही की काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून आज हा वाईट दिवस माझ्या आयुष्यात आला असेल. वेळ कशी निघून जाते. आपण विचार करतो की असं करू का तसं करू, हे झालं तर काय होईल, जर ते केलं तर काय होईल, आणि याच्यामध्येच अर्धी वेळ निघून जाते. तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे खूप वेळ आहे, पण खरं तर ती एक संधी आहे जी फक्त तुम्हाला मिळालेली आहे. वेळेचं सोनं करण्यासाठी आता निर्णय तुमचा आहे. मला जमेल का? कोणाचेही ऐकू नका, कारण त्यामुळे तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी वाढत जाते आणि जे कुठे सुरू करणार असता ते पण करत नाही. मला माहीत आहे तुम्ही जे काही करत असाल किंवा करणार असाल त्यामध्ये यशस्वी व्हाल. आपल्या आरोग्य संपत्तीपेक्षा कोणतीही संपत्ती मोठी नाही. तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये काय शिकाल? अशी वाईट परिस्थिती येण्याचं कारण काय? तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुमची साथ देणारे तुमचे मित्र. जगात या दोन गोष्टी कधीच कोणासाठीही थांबत नाही, वेळ आणि तुमचं वय. पूर्ण विराम म्हणजे शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात अपयश आले तर तो खरा शेवट नसून ही नव्या यशाची सुरुवात असते. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर तो चमकतो आणि शिंपल्यावर पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा असतो. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे राहिलेले नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातलं कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सज्ज असतं. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त आहेत. तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरीसुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते. वेळ तर वेळ आल्यानंतरच बदलते, पण माणूस कोणतीही वेळ बदलू शकत नाही. आपल्याकडून चुका होतात तेव्हा प्रत्येकजण चुका करतो आणि त्या झाल्याच पाहिजेत, कारण त्याशिवाय शिकताही येत नाही. पण त्या चुकामधून शिकून पुढे जाता आलं पाहिजे, नाहीतर ते धरून बसलात तर कायम दुःखीच राहाल आणि स्वतःला दोष देत असाल की असं का झालं म्हणून. आता निर्णय तुमचा आहे. प्रत्येक दिवस आपल्याला काय शिकवतो, तर प्रत्येक दिवस तुम्हाला लढायला शिकवतो.
काल खूप काही वाईट घडले असेल, पण आज तुम्ही इथे सगळं विसरून एक नवीन सुरुवात नक्कीच करू शकता. कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो. आज काय करायचं आहे, आज कसं काम करता येईल, आज कसं त्यांना सामोरे जायचं आहे, त्याच्यावर लक्ष द्या. आयुष्य म्हणजे काय? पुढे जात राहणं तुमच्यासोबत किंवा तुमच्याशिवाय, आता तुम्ही ठरवा. कुठल्या गोष्टींना कुरवाळत बसायचं आहे आणि कुठल्या गोष्टी सोडून पुढे जायचं आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. लोक काय करतात, त्यांचं काय चाललंय, याने तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडणार नाही. सगळ्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात, ते फक्त तुम्हाला दिसत नाही. आपल्याला फक्त त्यांची चांगली बाजू दिसते. हे तुमचं आयुष्य आहे, इथे तुम्हालाच तुमचे निर्णय घ्यायचे आहेत. जेव्हा निगेटिव्ह विचार येतात, कारण अजून तुम्ही त्या व्यक्तीचं एकदा जे तुम्हाला दुखवतात. पॉझिटिव्ह व्हिडिओज बघत चला, त्याला फॉलो करा, स्वतःला बिझी ठेवा त्या कामामध्ये जे तुम्हाला आवडेल. वेळ निघून चाललेली आहे, वय वाढत चाललेलं आहे. तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे स्वतःला एकदा विचारा आणि आपला मार्ग निवडा. सुख म्हणजे काय? प्रत्येकाच्या सुखाची परिभाषा वेगवेगळी असते. फक्त तुम्हाला कशाने सुख मिळतं याचा विचार करा. बाकीचे त्यांची लाईफ कशी जगत आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांचे विचार वेगळे असू शकतात. आणि तुम्हाला एखादी गोष्ट करून सुख मिळत असेल तर ते कायम करावं, कारण हे तुमचं आयुष्य आहे आणि ते तुम्हालाच पुढे घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.